नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळेजण आता देसाईंच्या घरी जेवायला बसलेले असतात आणि आशूच्या वाढदिवसामुळे आता सगळे गोड पदार्थ बनवलेले असतात. उर्मिला मोठ्या आवडीने आता ते पदार्थ सगळ्यांना वाढते. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की पण काय उपयोग, ज्याचा बड्डे आहे तोच इथे नाही आणि गोड पदार्थ करून देखील काहीच उपयोग झाला नाही. तेवढ्यात आता लक्ष्मण म्हणतो की कीर्ती, हे बघ, आशू कायमचा या घरातून गेलेला नाही, कधी ना कधी येईलच तो. तेवढ्यात आता उर्मिला म्हणते की हो, स्वतःला सिद्ध करून तो नक्कीच घरी येईल. आणि तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की सीता, आपण एक काम करू ना, आपण आशूला जाऊन भेटूयात ना, कारण त्याचा बड्डे आहे आणि आपले माणसं त्याच्याजवळ आजच्या दिवशी असायला हवेत असं देखील त्याला वाटत असेल. पण ऑलरेडी आता कीर्ती आणि सीता ही अगोदरच आशूला जाऊन भेटलेली असते, हे आता सीताईला आठवतं. ते ऐकून हसतच आता कीर्ती म्हणते की किती भोळी माया आहे. पण भाऊ, मी तुम्हाला सांगतो की आता आशूला या घरातील माणसांची आणि या घराची आता किंमतच राहिलेली नाही. लक्ष्मण म्हणतो की कीर्ती, काहीही उगाच तू बडबड करू नकोस आणि काहीही बोलू नकोस. कीर्ती म्हणते की मी उगाच बोलत नाहीये, तुम्ही जे काही करताय त्याचा काही उपयोगसुद्धा होणार नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. काल रात्री आम्ही त्याला भेटायला गेलो होतो असे म्हणत आता कीर्ती रात्री घडलेली सगळी हकीकत आता लक्ष्मण आणि भाऊंसमोर सांगते. आपण आता नवी कार घेऊन कसे आशूला भेटायला गेलो, पण आशूने आपल्या कारकडे आता का ढुकूनही न बघता शिवाची बाईक पसंत केली आणि ती बाईक त्याच्यासाठी एकदमच महत्त्वाचं सरप्राईज आणि गिफ्ट ठरली, हे आता कीर्ती सगळ्यांना सांगते. त्यानंतर आता सुहास म्हणतो की एवढी मोठी कार गिफ्ट दिली पण आशूने ती कारला काहीच किंमत दिली नाही. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की ती कार म्हणजे फक्त कार नव्हती, तर त्यामागे आईच्या प्रेमाची भावना होती, याची देखील आता आशूने किंमतच केली नसल्याचे कीर्ती सगळ्यांना बोलते. तेव्हा आता कीर्ती म्हणते की त्याला तर काहीच किंमत राहिलेली नाही आहे, उलट त्याचा जीव आता शिवामध्ये अडकला आहे. शिवाने दिलेलं गिफ्टच त्याच्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. पाठीमागे सुद्धा आईने त्याच्यासाठी गिफ्ट घेतलं होतं आणि यावेळेस सुद्धा तशीच कार दिली, पण त्याला आता त्याची काहीच किंमत राहिली नसल्याचे कीर्ती सगळ्यांना सांगत सुटलेली असते. एवढ्या प्रेमाने आईने त्याला गिफ्ट दिलं होतं, पण आईच्या भावनाची देखील त्या आशूने अजिबात कदर केली नाही असे कीर्ती सगळ्यांना सांगते. भाऊ म्हणतात की कीर्ती, तू जरा गप्प बसशील का? कीर्ती म्हणते मला का गप्प करता, इथे त्या आशूसाठी ना आईचा जीव अटकलाय, तुम्हाला कळत नाही का ते? म्हणतात की बरोबर आहे, पण सीता तू जरा ऐक ना, आशूने हे सगळं का केलं त्यामागची त्याची बाजूसुद्धा समजून घेऊयात ना. सीता म्हणते मला माहितीच होतं तुम्ही हे असं बोलताल आणि त्याची बाजू घेताल म्हणून. डोळे पुसत आता सीताई म्हणते की यामध्ये चूक कोणाची आहे ना ते मला आता पक्कं कळालंय. आणि जेवणावरून उठून सीताई रागाने आतमध्ये निघून जाते. आणि आता सीताई पाठोपाठ सगळेजण आता उठून सीताईकडे जातात आणि तेवढ्यात आता शिवा ही दरवाजात आलेली असते आणि सगळेजण आता बाहेर येतात. संपदा म्हणते की अगं शिवा तू आली, मग डब्बू कुठे? तेव्हा आता शिवा म्हणते की नाही, तू नाही आला, मीच आली. तेवढ्यात आता मग कीर्ती म्हणते की मग तू तरी कशाला आलीस इथे? आणि तेवढ्यात आता लक्ष्मण म्हणतो कीर्ती तू थांब ना, ती बोलेल, ती सांगेल ना. लक्ष्मण म्हणतो बोल शिवा. तर पाठीमागून सीताई सुद्धा तिथे आलेली असते आणि हसतच खुश होऊन आता शिवा म्हणते की मी तुम्हाला आशूच्या वाढदिवसाचं आमंत्रण द्यायला आले होते. ते ऐकून आता संपदा लक्ष्मण खूप खुश होतात. शिवा म्हणते की आशूचा वाढदिवस आम्ही आमच्या घरी साजरा करणार आहोत, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी प्लीज माझं आमंत्रण स्वीकारून आशूच्या बड्डेला यावं असं मला वाटतंय, कारण आशूच्या जवळची आशूची माणसे सुद्धा आशूपाशी असावेत असं मला वाटतंय, असे शिवा सगळ्यांना सांगतात. आता लक्ष्मण आणि भाऊंना मोठा आनंद झालेला असतो. कीर्ती म्हणते झालं का तुझं आती आणि आता निघ. तेव्हा आता भाऊ म्हणतात की कीर्ती काय बोलते अगं, आशूच्या बड्डेचं आमंत्रण द्यायला आली ती. कीर्ती म्हणते भाऊ तुमच्याच मुलाच्या बड्डेचं आमंत्रण ते तुम्हाला द्यायला आली, बघितलं का? कीर्ती म्हणते काल आम्ही दोघी एवढ्या प्रेमाने तिथे आलो होतो तेव्हा काय घडलं विसरलीस का तू, असे कीर्ती आता शिवाला बोलते. आणि आता शिवा म्हणते की काल जे काही झालं ना त्याचं मला सुद्धा वाईट वाटलंय. तेव्हा कीर्ती हसू लागते आणि म्हणते की सगळं काही कळून सुद्धा नामानिराळं लायचं हे तुझ्याकडून शिकावं शिवा. लक्ष्मण म्हणतो की चुकीचं बोलू नकोस कीर्ती. तर कीर्ती म्हणते नाही काका, या वेळेला मी बरोबर बोलते, कारण काल जे काही झालं त्याला ही मुलगी जबाबदार असल्याचे आता कीर्ती ही लक्ष्मणला बोलते. तेव्हा आता कीर्ती म्हणते की आली आता आपल्यासमोर ही नाटकं दाखवायला. तेवढ्यात आता शिवा म्हणते की आजचा दिवस आशूसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आशूच्या जवळची म्हणजे आशूची माणसे त्याच्या जवळ असायला हवीत, हे आता शिवा बोलते. आणि आता लगेचच शिवा म्हणते की हे बघा, आशूसाठी तुम्हाला येणं खूप गरजेचं आहे.
मला.
काल रात्री जे झालं ना त्यासाठी मी सुद्धा मला वाईट वाटलं आणि त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. पण आता कीर्ती काही ऐकायला तयारच नसते. कीर्ती म्हणते भाऊ काल जे काही घडलं ना ते माझ्या हातात काहीच नव्हतं. भाऊ आणि उर्मिला आता शिवाला समजून घेतात आणि तेवढ्यात आता भाऊ उर्मिला म्हणतात हो आम्ही येऊ. तेव्हा शिवाला खूप आनंद होऊन शिवा खुश होते. तेव्हा आता शिवा म्हणते की सीताई तुम्ही सुद्धा या, त्यांना खूप आनंद होईल. तेव्हा रागाने सीताई म्हणते मी येणार नाही. तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की सीता आपण समजून घेतलं पाहिजे, आपल्या मुलासाठी आपण तर एवढं करू शकतो. शिवा म्हणते की हे बघा तुम्ही जर आलात ना तर आशूला खूप बरं वाटेल. आणि आता सीताईच्या डोक्यात पुन्हा आता आशूविषयी प्रेमाचा विचार जागा होतो आणि तेवढ्यात कीर्ती बोलू लागता. शिवा म्हणते की हे बघा तुमच्या दृष्टीने आशू चुकीचा आहे, पण असं जरी असलं ना तरी आशूचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे हे तुम्हाला तर माहिती आहे ना. आणि शिवा म्हणते की तुम्ही जर आल्या नाही तर त्याला खूप वाईट वाटेल, तेव्हा प्लीज तुम्ही या. तेव्हा आता पुन्हा सीताईच्या डोळ्यात पाणी येऊन सीताई आता आतमध्ये निघून जाते. आणि आता शिवा म्हणते की भाऊ तुम्ही तरी सीताईला घेऊन या. तेव्हा आता भाऊ म्हणतात की मी आता सीताईची कुठलीच खात्री देऊ शकत नाही. आणि तिकडे आता आशू हा कंपनीत आलेला असतो आणि काम करत असतो. तेवढ्यात आता आशूला आशू अशा नावाने कुणीतरी हाक मारता. आशू इकडे तिकडे बघतो, सगळे आता कामात असतात. पुन्हा आता आशुतोष देसाई असे आता हळूचच नाव समोर येतं आणि ते नाव ऐकायला येताच आता आशू पटकन उठून उभा राहतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. तर तेवढ्यात माझ्या तिथे आलेला असतो. तेव्हा आता आशू म्हणतो, अरे आशू, तुझा बड्डे आहे ना, म्हणून तुला भेटायला आलो. आशू म्हणतो की अरे हे ऑफिस आहे आणि तू इथे कशाला आलास? माझ्या म्हणतो, अरे आशू, दरवर्षीप्रमाणे आपण तुझा बड्डे मोठा सेलिब्रेट करणार आहोत बरं का. तेव्हा आता आशू म्हणतो की दरवर्षीप्रमाणे, अरे माझ्या मी घरी नाही आहे तेव्हा घरच्यांची आठवण मला येणार रे. तेव्हा आता आशू म्हणतो की आणि काल काय झालं तू बघितलंस ना माझ्या? तेव्हा आता माझ्या म्हणतो की सीताई काल येऊन गेल्या आणि खूपच वाईट घडलं ते मला माहिती आहे. माझ्या म्हणतो की पण मला जर तू विचारशील तर आशू, आता तू खऱ्या अर्थाने नवीन जबाबदाऱ्या घेतोयस आणि खऱ्या अर्थाने तू आता समजूतदार झालायस. माझ्या म्हणतो की हा तात्पुरता राग आहे, नंतर घरचे देखील समजून घेतील, पण आशू आज तुझा बड्डे आहे असा चेहरा पाडून राहायचा नाही आणि हसरा चेहरा ठेवायचा. इकडे आता दिव्या ही आरशासमोर बसलेली असते आणि आता दिव्याने तोंडाला हळद लावलेली असते. दिव्या आता तिचा चेहरा उजळून काढत असते. तेवढ्यात आता कीर्तीचा दिव्याला फोन येतो आणि दुसऱ्या हाताने आता दिव्या ही फोन उचलून तो स्पीकरवर टाकते आणि म्हणते की बोल. तेव्हा आता कीर्ती म्हणते काय चाललंय, आणि काल सीताई आणि आम्ही गॅरेजवर आलो होतो तेव्हा तिकडे काय घडलं आणि त्यानंतर त्या शिवाने काय केलं तुला माहिती आहे ना? तेव्हा आता दिव्या म्हणते की सगळीकडे मी कसे काय लक्ष ठेवायचं. आणि तेवढ्यात आता चंदन हा दरवाजात येतो आणि आता कीर्तीने फोन स्पीकरवर टाकल्यामुळे चंदनला ते सगळं ऐकू जात असते. तेव्हा आता कीर्ती म्हणते की लक्ष ठेवायचं म्हणजे त्यासाठीच तर मी तुला पैसे मोजते पैसे, आणि तुला त्या शिवाकडे लक्ष ठेवायलाच हवं. तेव्हा आता कीर्ती म्हणते की ऐक, आता आम्ही उद्या तिकडे येणार आहोत, तेव्हा तिकडे मोठा तमाशा झाला पाहिजे. तेव्हा आता लगेचच चंदन ते सगळं ऐकतो. कीर्ती म्हणते कळलं ना तुला, त्यासाठीचे पैसे मोजते मी तुला. तेवढ्यात आता चंदन समोर येत मोबाईल घेतो आणि म्हणतो की हॅलो. तर लगेचच कीर्ती म्हणते कोण बोलतंय? तेव्हा आता चंदन म्हणतो की तुमचा जो बावला आहे ना बावला, त्या बावल्याचा नवरा बोलतोय मी. ते ऐकून आता कीर्तीला मोठा धक्का बसलेला असतो आणि तेवढ्यात कीर्ती म्हणते चंदन, हसत चंदन म्हणतो आता कसं बरोबर ओळखलं, तुमच्या लाडक्या भावाचा बड्डे आहे आणि तुमच्याशिवाय तो साजरा कसा होणार, तेव्हा तुम्ही यायलाच हवं, तुम्ही या बरं का, असे आता चंदन कीर्तीला बोलतो. चंदन म्हणतो की मग आपण छान मज्जा करू. बोट करत कीर्ती म्हणते चंदन तू बघ बर का. तर तेवढ्यात चंदन म्हणतो काही झालं का? कीर्ती आता तोंड बंद करते. चंदन म्हणतो काही नाही बोलायचं का, बंद का झालं तुमचं बोलणं आणि ठेवा फोन, असे म्हणत चंदन आता फोन कट करतो. नंतर आता दिव्याकडे चंदन रागाने बघतो तर दिव्या म्हणते हे बघ मी काहीच नाही केलं बरं का. तर तेवढ्यात आता हसतच चंदन म्हणतो की अगं दिव्या तू कशाला घाबरते, जाऊ दे, पण तू चेहऱ्याला असं का लावलंस, असं काही लावत जाऊ नकोस, कारण तुझा खरा चेहरा ना कुणालाच ओळखता नाही येत. चंदन म्हणतो की बरं ते जाऊ दे, आता मी जे सांगतो ना तसंच करायचं. चंदन म्हणतो की शिवा बाहेर गेलेली आहे, आता तिचं काहीतरी काम आहे, तर आता आशूच्या घरचे इकडे सगळेजण येणार आहेत, तेव्हा आता मग त्यांच्यासाठी सगळा स्वयंपाक दिव्या तू करायचा बरं का, एकदम छान आणि सुंदर स्वयंपाक व्हायला हवा.
तेव्हा आता दिव्याला मोठा धक्का बसतो. चंदन म्हणतो की आणि जर हे झालं नाही ना, ती कीर्तीसुद्धा इकडेच यायला निघाली, बघू सगळ्यांच्या समोर मग तुमचं भांडच फोडतो. तेव्हा आता दिव्या अजूनच घाबरते. इकडे आता वंदनाच्या घरी आशूच्या डोळ्यावरती पट्टी बांधून शिवाने आणि सगळ्या पाना गँगने आशूला तिथे आणलेलं असतं. तेव्हा आता आशू म्हणतो की मला इकडे तुम्ही कुठे आणलं? तर आता पाना गँग आणि शिवा म्हणते की हे ते सरप्राईज आहे. तेव्हा आता आशू म्हणतो की अरे असं काय करताय आणि कुठे आणलंय? पटकन आता पाठीमागे भाऊ आणि सगळे देसाई कुटुंब पाठीमागे उभे असते. तर आता भाऊ पाठीमागे असताना आशूच्या डोळ्यावरची पट्टी काढतात आणि तेवढ्यात आशूला समोर पाना गँग आणि शिवा दिसते. शिवा आता आशूला हॅपी बर्थडेची विश करते. आशू आता खुश झालेला असतो आणि पटकन शिवा आशूला आता पाठीमागे फिरवते. तर सगळेजण भाऊ, लक्ष्मण, संपदा आता तिथे आशूच्या बड्डेला आलेले असतात आणि त्यांना बघताच आशूला खूप आनंद होतो. प्रेमाने आशू आता भाऊंना मिठी मारतो, लक्ष्मणला, उर्मिला सगळ्यांना आता मिठी मारत आशूला एवढा आनंद झालेला असतो की सांगायलाच नको. पाना गँग म्हणते की आशू कसं वाटलं सरप्राईज? तर आशू म्हणतो सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात सुंदर. आणि त्यानंतर आता आशू म्हणतो की भाऊ मला नोकरी लागली बरं का. तर आता उर्मिला आणि संपदा सगळेजण खुश होतात. भाऊ म्हणतात की मला माहितीच होतं तुला नोकरी लागणार म्हणजे लागणार आशू. भाऊ आता आशूला कॉंग्रॅट्स करतात. तर वंदना आणि उर्मिला आता औक्षणाची तयारी करायला आतमध्ये जातात आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की आई नाही आली का? तेव्हा आता भाऊ म्हणतात की अरे आशू आज तुझा वाढदिवस आहे ना. तर तेवढ्यात दरवाजात सीता ही सुहास आणि कीर्तीसोबत तिथे आलेली असते. प्रेमाने आता सीताई म्हणते की आई येणार नाही असं कधी होईल का? तेव्हा आता सीताईला बघताच आशूला खूप आनंद होतो आणि पटकन आशू पुढे येत आता सीताईला मिठी मारतो. आता भाऊ देखील खुश झालेले असतात आणि आता पटकन आशू म्हणतो की thank you आई तू आलीस. तर आता सीताई म्हणते की अरे आज तुझा तर वाढदिवस आहे, मला thank you कशाला म्हणतोस, मी तुझं औक्षण करायला येणार नाही का? तर आता आशू म्हणतो हो हो. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की अगं आई काल मी तुला बोललो ना त्याबद्दल खरंच खूप सॉरी. तेव्हा सीताई म्हणते की कालचा विषय कालच संपला, आता कालचा विषय काढू नकोस. इकडे आता कीर्ती ही पटकन आतमध्ये जाते. दिव्या आता आतमध्ये एरझाऱ्या मारत विचार करत असते. कीर्ती म्हणते की अगं आम्ही येणार होतो, तुला सांगितलं होतं आणि काय केलंस तू? दिव्या म्हणते की अगं कीर्ती असं काय करते, माझा नवरा मला काहीच करू देत नाहीये आणि तो सतत माझ्यावरती लक्ष ठेवून असतो. कीर्ती म्हणते ठीक आहे. कीर्ती म्हणते की हे बघ काहीही कारण देऊ नकोस दिव्या. तेवढ्या चंदन तिथे येत म्हणतो की दिव्या खरं बोलती आणि मी तिला काहीही करू देणार नाही आणि तुम्हालाही नाही. तेव्हा आता तुम्ही दोघी गपचूप बसा आणि बाहेर बसा, तुम्ही जर काही केलं ना तर मग बघा. असे आता चंदन दोघींनाही धमकी देतो. चंदन म्हणतो की दोघी आता औक्षणाच्या तयारीला लागा आणि दुसरं कोणतंही काम करताना तुम्ही मला दिसल्या नाही पाहिजे, कळलं का?
कीर्ती आता बोट करत चंदनला म्हणते की तुला बघून घेईल. कीर्ती म्हणते, तू कुणाशी बोलतोय तुला कळतंय ना? चंदन म्हणतो, चांगलंच कळतंय आणि काय बोलतोय ना ते ते सुद्धा कळतंय, पण मी जर बाहेर जाऊन काही सांगितलं आणि ते जर बाहेरच्यांना कळलं ना तर तुमचं काय होईल हे तुम्हाला देखील चांगलं माहीत आहे आणि याचा विचार तुम्ही करायला हवा. ते ऐकून आता रागाने दिव्या आणि कीर्ती बाहेर निघून जातात. आणि त्यानंतर आता इकडे प्रेमाने सीता ही ही आशूचं औक्षण करते आणि प्रेमाने आशूला पेढा खायला देते. त्यानंतर आता उर्मिला ही आशूचं औक्षण करते. सगळेजण आता खुश झालेले असतात आणि आता एका पाठोपाठ एक संपदा, कीर्ती सगळेजण आशूचं औक्षण करतात. आणि तेवढ्यात आता वंदना बाहेर येत म्हणते की बरं जेवण तयार आहे, मी पानं वाढायला घेते. तर सीताई म्हणते, मी जेवणार नाही. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आणि तेवढ्यात सीताई म्हणते की हे माझं घर नाही. तर आता आशू म्हणतो की अगं आई असं काय करते, चार भिंतींनी नुसतं घर बनत नसतं, आपल्या माणसांनी एकत्र आल्यानंतर तेच खरं घर असतं. आशू म्हणतो की असं काय करतेस आई, आज तुम्ही माझ्या बड्डेसाठी असे एकत्र आलात, एकत्र जमलात, तुम्हीच माझे खरी माणसे आहात. भाऊ म्हणतात की आशू तुझं बरोबर आहे, सीता तू असं काय करतेस, आज खऱ्या अर्थाने आशूचा बड्डे साजरा झालाय, सगळ्यांना आनंद झालाय, तू देखील आली आणि त्यामुळे बघ आशूला किती आनंद झालाय. आणि आता हे मध्येच काय असे आता भाऊ सीताला बोलतात. सीताई म्हणते की तुमच्यासाठी हे सगळं सोपं असेल हो, पण माझ्या मुलासाठी हे काय आहे ना ते मला चांगलंच ठाऊक आहे. माझ्या मुलाचा आज बड्डे आहे म्हणून त्याचं औक्षण करायला मी आली, जेवणासाठी नाही आलेली. त्यानंतर आता सीताई म्हणते की आशू तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, तुझं सगळं छान होऊ दे आणि तुला लवकर सुबुद्धी येवो अशी मी प्रार्थना करते, अशी आता सीताई आशूला बोलते. आणि तेवढ्यात आता शुभेच्छा देता सीताई जाऊ लागते. तर आशू आता सीताईला थांबवत म्हणतो की आई अगं अगं थांब ना, जेवून जा प्लीज तू. तर काहीही न बोलता सीताई बाहेर निघून जाते. आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते, आशू तुझ्या हट्टापुढे आम्ही काय करू शकतो, चल सुहास, असे म्हणत कीर्ती आता बाहेर जाऊ लागते. आणि आता कीर्ती, सुहास, सीताई बाहेर जाताच आशू आता त्यांच्याकडे बघू लागतो. तर आता प्रेमाने सीता ही आशूसाठी तिथे पुन्हा जेवण करायला माघारी येणार का? तर आता आशू पुन्हा सीताईला कसे पुन्हा माघारी आणणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक.